या भूतळावर फक्त दोनच वेळा भाग्यवान माता होण्याचा मान दोन मातांना प्रत्यक्ष परमेश्वरने दिला आहे एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे आई धाराऊ अक्का एकीने भगवान श्रीकृष्णाला दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धनाला छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदरगडावर झाला जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला गेला कारण स्वराज्याचे दुसरे धणी जन्माला आले होते सर्वत्र वातावरण आनंदाचे होते पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच सुरू होते संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई या आजारी पडल्या त्या इतक्या आजारपणात खंगल्या गेल्या होत्या की शंभूराजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या अगदी तान्हे असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच झाला ते ताणूल तेजस्वी सुंदर गोंडस बाळ बुकेने कळवळून रडत होतं एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खिळलेली होती तर ता दुसरीकडे तान्हूल बाळ बुकेने टाहू फडत होतं जिजाऊंचा जीव तुटत होता त्या शंभूराजांच्या भुकेच्या कर्कश आवाजाने जणू राजवाडा देखील आता रडू लागला होता राजवाड्यातील सारे चिंतेमध्ये बुडाले होते तेव्हा जिजाऊंनी मावळ्यांना गडापायत्याशी जाऊन कोणी बालन झालेली स्त्री आहे का ते पाहून या असे सांगितले मावळे देखील लगेचच शोध करायला निघाले काही वेळानंतर ते माहिती घेऊन पुढे आले आणि पुरंदरच्या पायत्याशी असलेल्या कापूरहोळ या गावामध्ये तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी बाळण झालेली आहे असे सांगितले लगेचच जिजाऊंनी तुकोजींना बोलावणे पाठवले आईसाहेबांचा निरोपालाय म्हटल्यावर तो तुकोजी देखील लगेचच गाडाकडे निघाला तेव्हा जिजाऊंनी त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली सईबाई आजारी असल्यामुळे बालास दूध देऊ शकत नाही आणि बाल दुधासाठी रडत आहे तेव्हा आम्हाला बालाला दूध पाजणाऱ्या आईची गरज आहे जिजाऊंचे हे बोळ ऐकून तुकोजी लगेचच घरी गेले आणि हे सर्व काही आपली पत्नी धाराऊ यांना सांगितले हे सारं ऐकून धाराऊ गहिवरते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आण लेकरू आणि आपल्या स्वराज्याचं धाकलं धणी आज दुधा वाचून तळमळते हे ऐकून तिला रडूच कोसळतं ती आपल्या दोन्ही पुराणं घेते आणि लगबगीनं गडावरती पोहोचते तिथे गेल्यावरती जेजाऊ धारावला सांगतात की तू जे मागशील ते मी तुला देईन पण शंभूराजांना दूध पाज तेव्हा धाराऊ म्हणते आई साहेब शंभूराजे आपले धाकलेदणी आहेत आणि बाळाला दूध पाजायचं तर त्याची किंमत घ्यायची तर त्या दूध पाजण्याला महत्त्व तरी काय मी आज माझं भाग्य समजते की मी आपल्या स्वराज्याच्या धन्याच्या कामी येऊ शकले त्यात माझं छोटंसं योगदान देऊ शकले धन्य ती धाराहू माय धारव लगेचच शंभूराजांना आपल्या मांडीवर घेतात त्यांच्या डोक्यावरती पदर टाकतात आणि बाळाला दूध पाजतात शंभूराजे फुकलेले असतात ते दूध पिऊन तृप्त होतात आणि झोपी जातात धाराऊ आपल्या मुळाप्रमाणे राजांना देखील दूध पाजत असत त्यांनी कधीही भेदभाव केला नाही बालन झालेल्या धाराऊंनी स्वतःच्या पोटच्या पोराला जेवढ्या आत्मीयतेने दूध पाजले तेवढ्याच आत्मीहीने शंभूराजांनाही पाजले सईबाईंच्या निधनानंतरही धाराऊंनी शंभूराजांचा संभाळ केला त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली त्यामुळे दूध आई म्हणून त्या ओळखल्या गेल्या पुण्याजवळील भोर मावळ्यातल्या कापूरहुळ गावातील एका कुळवंत मराठा कुटुंबातील धरंगर कुटुंबातील त्या स्त्री होत्या त्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी होत्या संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञाची जाणीव म्हणून धारावना दरवर्षी सोळा होण्याची तैनाती करून दिली एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेतही घेतले